जनसंवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी अंबरनाथ आय टी आय समोर शनिवारी रात्री भीषण अपघात झालाय स्पीड ब्रेकर वर दुचाकी जोरात आदळल्याने दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला मृत तरुणांची नावे पवन हमकारे आणि प्रणव बोरकल्ले अशी आहेत मृत दोन्ही तरुण हे मुरलीधर नगरचे रहिवासी आहेत अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली जखमींना रुग्णालयात पाठवले आणि रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहन बाजूला केले पोलिसांकडून या अपघाताची नोंद करण्यात आली अंबरनाथ आणि रिलायन्स पेट्रोल पंपच्या दरम्यान असलेले स्पीड ब्रेकर नीट दिसत नसल्याने हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे अपघातानंतर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी केली होती आयटीआय ब्रेकरवर ब्रेकर वार अपघात होत असल्याच्या तक्रारी केल्या आहेत त्या स्पीड ब्रेकर साठी वेगळ्या पर्यायाचा विचार करण्यात यावा अशा सूचनाही अनेकदा करण्यात आल्या आहेत पण अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही स्पीड ब्रेकरमुळे दोन तरुणांचा नाहक बळी गेल्याने स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे दरम्यान संबंध ठेकेदारांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते अजय धोत्रे ऍक्च्युली असे अंबरनाथ आयटीआय जो रोड आहे तिथं स्पीड ब्रेकर इलिगल स्पीड ब्रेकर बांधलेत ना त्यांच्यावरती काय नोटिफिकेशन नाही का इथं स्पीड ब्रेकर आहेत काहीच नाही का त्यांच्यावरती वाईट पट्टी काहीच नाहीये आणि तिथं स्पॉट लाईटी पण नाहीये तेवढ्या स्पॉट मध्ये पाऊन तास झाला गाडी अम्बुलन्स येते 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 एकही अँब्युलन्स आली नाही पोराचा जीव चालू होता अर्धा तास आधी जर आणला असता डॉक्टर बोलतो अर्धा तास आधी आणला ना परत जीव वाचला असता माझ्या स्वतःच्या गाडीत नेत होता तरी पण मला गाडीला हात लाईन लावून दिला बॉडीला hmm. पोलीस प्रशासन तिथं होते ना त्या लोकांनी मला हात नाही लावून दिला मी पण्या म्हणूनच बोलतो त्याला एकाने पण हात नाही लावून दिले एकाने पण अर्धा तास फक्त पाहिजे होता अर्धा तास आधी जर आणला ना भोळे जीव वाचला असता पोरांचा त्यांना काय करायचं होतं त्यांच्या त्यांना काहीतरी रिपोर्ट बनवायचे होते बाबा पहिले काय रिपोर्ट बनवता अरे पोरात जीव वाचवायचा सोडले तर सगळे रिपोर्ट बनतात इलिगल ते स्पीड ब्रेकर टाकलेत कशासाठी टाकलेत अरे त्यावरती स्पीड ब्रेकर टाकले तर तिथं स्पॉट लाईटी लावा काहीतरी नोटिफिकेशन लावा पट्ट्या मारा काहीच नाहीये आज तिथं ज्या दिवशीपासून स्पीड ब्रेकर टाकले त्या दिवसापासून एवढ्या गाड्या उडतायत तिथे एकाचही लक्ष नाहीये कोण तास झाला का अँब्युलन्स येत नाहीये इथनं जी बॉडी वरून जी जर अँब्युलन्स आली ती तिकडे आली पण अंबरनाथची एकही अँब्युलन्स तिथं आली नाही त्यांना हात लावणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही बॉड्यांना हात लावणार नाही ते स्पीड ब्रेकर टाकलेत ना संवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर